माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, एक आज आपण शिक्षक दिनावर आधारित कविता पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर ही कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या कवितेला सुरुवात करूया. वंदन करतो शतश गुरुजी, तुम्ही दिले जगण्याचे भान. वंदन करतो शतश गुरुजी, तुम्ही दिले जगण्याचे भान. शब्दात सांगता येणार नाही तुमचे कार्य एवढे महान. आवाजात होती अशी ताकद, आकार दिलात स्वप्नांना. आवाजात होती अशी ताकद, आकार दिलात स्वप्नांना. धैर्य दिलं, विश्वास दिलं, बळ दिलं जगण्याला. आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती सर तुम्ही दीपस्तंभ झालात. आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती सर तुम्ही दीपस्तंभ झालात. जगण्याला, जीवनाला मोलाचा अर्थ दिलात. छोट्या छोट्या अक्षरातून तुम्ही जीवन गाणे शिकवलात. छोट्या छोट्या अक्षरातून तुम्ही जीवन गाणे शिकवलात. रडत कुडत बसण्यापेक्षा लढायला शिकवलात, लढायला शिकवलात. आजच्या शिक्षक दिनी सर ठेवेन मनात ही जाण. आजच्या शिक्षक दिनी सर ठेवेन मनात ही जाण. तुम्हीच आहात आमच्यासाठी जगात सर्वात महान. तुम्हीच आहात आमच्यासाठी जगात सर्वात महान. धन्यवाद.